महाराष्ट्रातला एक असा नेता ज्याच्याकडून मार्गदर्शन मिळवण्यासाठी देशाचे पंतप्रधान कधीतरी भाषणात सांगत असतात की शरद पवार नावाचा व्यक्ती माझा मार्गदर्शक आहे आणि मला ज्या ज्यावेळी राजकारणामध्ये अडचण आली त्या त्यावेळी मी शरद पवारांना सल्ला विचारला होता. देशातला किंबहुना जगातल्या बड्या उद्योगपतीपैकी एक असलेला अदानी वारंवार बारामतीमध्ये येऊन हे सांगायला विसरत नाही की शरद पवार हे माझे मार्गदर्शक आहेत. क्रिकेटरपासून राजकीय नेत्यापर्यंत, उद्योजकापासून कलाकारापर्यंत शरद पवार हे अनेकाचे मार्गदाते ठरले. मात्र हे शरद पवार ज्यावेळी पुतण्याचं अकाली निधन झालं आणि बारामतीमध्ये थांबले असताना त्या पुतण्यांच्या वारसा पुढे चालवणाऱ्या सुनेत्रा वहिनी मात्र शरद पवारांना न भेटता ज्यावेळी बारामती सोडतात त्यावेळी मात्र सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडतात की आता या राष्ट्रवादी काँग्रेसचा मार्गदर्शक कोण? खरं तर हे सगळ्यांना मान्य आहे की शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये फूट पडली होती, दोन स्वतंत्र गट होते, दोन स्वतंत्र पक्ष होते. मात्र तेच दृश्य अजित पवारांनी बदलायचा प्रयत्न केला होता. मात्र अजित पवारांनी जे बघितलेलं स्वप्न आहे हे स्वप्न त्यांच्याच कार्यकर्त्यांना मान्य नाही का? का प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे घाई करतायत? सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री केलंच जाईल, करणारच होते हे सर्वमान्य असतानाही कालपासून चालू असलेली राजकीय घाई काय सांगते? यामागे नेमकं कोणतं राजकारण शिस्त आहे? याच संदर्भात बोलण्यासाठी मी आज तुमच्या समोर आलोय. नमस्कार, मी Govind Shelke आणि तुम्ही बघताय cut to cut. खरं तर अजित पवारांच्या वरती विद्याप्रतिष्ठानमध्ये ज्यावेळी अंत्यसंस्कार झाले, अंत्यसंस्काराच्या दुसऱ्या दिवशी पार्थ पवार, जय पवार आणि पवार कुटुंबियांनी अजित पवारांचं अस्थिविसर्जन करण्यासाठी ज्यावेळेस करा नदीवरती गेले होते ना, त्यावेळी अजित पवारांच्या अस्थी पाण्यात मिसळण्याआधीच राजकारण मात्र ढवळून निघत होतं. एकीकडं करा नदीच्या पात्रामध्ये अजित पवारांच्या अस्थिचं विसर्जन होत होतं, त्या अस्थी पाण्यात मिसळत होत्या आणि त्याच राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही नेते मात्र मुंबईमध्ये भेटीवर भेटी घेत होते आणि राजकारण ढवळून काढत होते. कोण होते हे नेते? हे नेते तेच नेते आहेत ज्या नेत्यांना मागच्या काही दिवसापासून अजित पवारांनी पक्षाच्या विलीनीकरणाच्या मोहिमेमध्ये कुठंच सोबत घेतलं नव्हतं. होय, मी तुम्हाला मागच्या 4-6 महिन्याचा आढावा घेऊन दाखवतो किंवा आपण यूट्यूबवरती अथवा गुगलवरती जर सर्च केलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या प्रक्रियेमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते कुठेही नव्हते. म्हणजे असं एकही चित्र नाही आहे. म्हणजे आता सध्या तर सकाळपासून जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट बघू शकता की शरद पवार बसलेले आहेत, अजित पवार आहेत, अमोल कोल्हे आहेत, रोहित पवार आहेत, राजेश टोपे आहेत, पण या व्हिडिओमध्ये अजित पवाराचा एकही जवळचा नेता तुम्हाला त्या मीटिंगमध्ये पाहायला मिळत नाही. का? त्याचं कारण असं होतं की ज्या अजित पवारांना शरद पवारांच्या पक्षामध्ये विलीनीकरण करायचं होतं, किंबहुना दोन्ही पक्षाचा एक पक्ष बनणार होता, मात्र त्या मोहिमेला तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ या नेत्यांचा विरोध होता. आणि म्हणूनच अजित पवार सुद्धा एक राजकारणी होते आणि म्हणून त्यांनी या प्रक्रियेमध्ये कुठेही या नेत्यांना ठेवलं नाही. म्हणजे मला चांगलं आठवत आहे की पुण्यामध्ये ज्यावेळी पहिली पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यासोबत अजित पवार घेत होते, त्यावेळी त्यांच्या एका बाजूला अमोल कोल्हे बसले होते, दुसऱ्या बाजूला रोहित पवार बसले होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये कुणीही या मी ज्यांची नावं घेतली त्या नेत्यापैकी नेता आजूबाजूला दिसला नाही. त्याचं कारण काय होतं? तर असं म्हणतात की ज्यावेळी पवार कुटुंबामध्ये फूट पडली किंबहुना ती पाडली गेली, त्यामध्ये सगळ्यात अग्रेसर नेते कोणते होते तर ते सगळे जे काल आपल्याला सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या संदर्भात चर्चा करताना आघाडीवर दिसत होते. त्यातलं पहिलं नाव आहे सुनील तटकरे, दुसरं नाव आहे प्रफुल्ल पटेल, तिसरं नाव आहे धनंजय मुंडे आणि चौथं नाव आहे छगन भुजबळ. ही सगळी मंडळी तीच आहे ज्यावेळी शरद पवारापासून अजित पवाराला फोडण्यामध्ये ज्यांनी मोठा वाटा उचलला, याच मंडळींनी अजित पवारांना बाजूला केलं. पण कालांतराने तेच अजित पवार ज्यावेळी दोन्ही पक्ष एकत्र येण्यासंदर्भात सकारात्मक होते त्यावेळी मात्र हे नेते कुठेच नव्हते. आणि म्हणून खरं तर कालपासून संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय की एवढी घाई कशासाठी? त्यासाठी खरं तर दाखले दिले गेले की कोणत्याही एका पदावरती महत्त्वाची व्यक्ती ज्यावेळेस आपल्यात निघून जाते त्यावेळी ते पद भरून काढावं लागतं. हे जरी मान्य असलं तर ती निकड होती का, ती गरज होती का, आत्ताच होती का, या संदर्भात सर्वसामान्य लोक प्रश्न विचारतात. कदाचित अजित पवारांच्या फ्रंट फुटवर, अजित पवारांच्या गटाच्या फ्रंट फुटवर खेळणारे या नेत्यांना भीती होती की जर उद्या या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अर्थात त्याचं नेतृत्व करतील शरद पवार, त्याचं केंद्रीय नेतृत्व करतील सुप्रिया सुळे, त्याचं नेतृत्व करतील कदाचित रोहित पवार आणि मग आपल्याला त्या पक्षात किंमत राहणार नाही. या भीतीपोटीच हे राजकारण ढवळून निघायला सुरुवात झाली. मग प्रश्न उरतोय की ज्यावेळी सुनेत्रा पवार यांनी बारामती सोडली, त्या मुंबईला पोहोचल्या, माध्यमांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची आणि शरद पवारांची भेट झालीच नाही. नाही एवढं हे तर खरं असण्याचं कारण असं आहे की स्वतः शरद पवारांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मला याची कल्पना नाही, मला कुणीही सांगितलं नाही. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला किंबहुना देशाला सांगणारे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे अथवा छगन भुजबळ किंवा धनंजय मुंडे यांच्या कोणत्याच यापैकी कुठल्याच व्यक्तींनी शरद पवारला निरोप पाठवला नाही का?
पवार कुटुंब म्हणून, त्या कुटुंबाचे कर्ते म्हणून आज खरं तर शरद पवारांकडं लोक आशेने बघत असतानाच ज्यावेळी शरद पवार म्हणत होते की उपमुख्यमंत्री पदाचा जो काही निर्णय आहे तो प्रफुल्ल पटेल आणि तटकरे घेतील, याचा अर्थ स्पष्ट आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये याला ज्या नेत्यांचा विरोध होता तेच नेते आज सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी घाई करतायत. त्यामुळे भविष्यात कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास विरोध असलेल्या लोकांचं राजकारण फावणार आहे का? का पुन्हा एकदा ती चर्चा सुरू होणार आहे जी अजित पवारांनी सुरू केली होती? खरं तर 2-4 महिन्यामध्येच राष्ट्रवादीचं विलीनीकरण झालं असतं, ते टप्प्यात असताना ज्यावेळी अजित पवार अचानक निघून जातात त्यावेळी मात्र आता अजित पवारांचं राहिलेलं स्वप्न हे नेते पूर्ण होऊ देतील का, हाच खरा प्रश्न. धन्यवाद.